भैया पाटील यांनी एक सुंदर आणि देखण्या बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आणि दिवसभरात ते यशस्वीरित्या फायनलच्या संपन्न केलं त्याबद्दल भाय्याच आणि त्याच्या सर्व सहकार्यांचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं हार्दिकाचं अभिनंदन करतो प्रामुख्यानं सगळ्यात महत्वाचा विषय जो वारंवार बैलगाडी मालक चालक यांच्या माध्यमातून किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा मिश विषय होता तो म्हणजे डोपिंग टेस्ट डोपिंग टेस्ट म्हणजे काय की बैलाला जे प्रतिबंधक उत्तेजक द्रव्य दिली जातात त्याच्यापासून आपल्या बैलांना फार मोठी हानी होते कधी कधी हाय टेम्परेचरमध्ये बैल अटॅक घेऊन दगावतोय ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आत्तापर्यंत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सर्व गोष्टी कायद्याने जे नियम घालून दिले त्याचं पालन तंतुतंत केलेलं आहे आपण आपल्या बैलांना जो हिंसकपणे छळ होत होता तो थांबवलेला आहे त्यांची मारहाण थांबवलेली आहे फक्त प्रामुख्याने एक विषय राहिला होता तो म्हणजे जे काही स्टेरोडचे इंजेक्शन बैलांची धावण्याची क्षमता वाढवण्यासाठी दिली जात होती त्याच्यापासून बैलांचा बचाव कसा करायचा तर याच्यात प्रामुख्याने आमचे बारामती तालुका अध्यक्ष पैलवान बाळासाहेब अहमदने उपाध्यक्ष मनोजाबा जगताप आणि त्यांच्या पूर्ण तालुका कमिटीने एक धराडीचा आणि धाडसाचा निर्णय घेतला की येत्या अठरा तारखेला त्यांच्या तालुक्यात होणार मैदान डोरलेवाडी डोर्लेवाडीचं मैदान या मैदानात जे बैल फायनल साठी पात्र होणार आहेत त्या सर्व बैलांचे रक्ताचे नमुने घेतले जाणार आहेत आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि आयोजक यांच्या वतीनं ते नमुने मुंबईला लॅबला पाठवले जाणार आणि त्यात जो बैल जर म्हणजे वैद्यकीय तपासणीशिवाय किंवा वैद्यकीय जो डॉ डॉक्टर आपले नेमणूक केलेली आहेत त्या डॉक्टरांच्याशिवाय जर कोणाकडून इंजेक्शन मारून घेतलेला असेल आणि तो स्टेरोडच्या ज्या अनबँडेड सबस्टेन्स आहेत नाडा आणि वाडा नॅशनल अँटी डोपिंग असोसिएशन ही आपली भारताची संघटना आहे आणि वर्ल्ड अँटी डोपिंग असोसिएशन या दोन्ही असोसिएशनच्या माध्यमातून जे काय उत्तेजक द्रव्य आहेत जे आपल्या दोन्ही संघटनेने वाडा आणि नाडाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे ते जर इंजेक्शन मारलेलं आढळलं असेल तर संबंधित बैल आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं कमीत कमी तीन महिने त्याच्यावर बंदी घालणार आहोत याची सगळ्यांनी माहिती घ्या कारण की हा खेळ सांस्कृतिक परंपरेचा सा खेळ आहे हा खेळ टिकवायचा आणि खेळ चिरंतर ठेवायचा हा आपल्या हातात आहे त्यामुळे कोणीही बैलांना आपलं इंजेक्शन मारू नका एखादा बोगल डॉक्टर सांगतोय की तुमच्या बैलाची पळण्याची क्षमता वाढवतो म्हणून काहीतरी आगोरी प्रकार करू नका बैलाच्या जीव जीवास हानी होईल असं वागू नका येत्या अठरा तारखेला डोरलेवाडीच्या मैदानात जे बैल एक ते आठ क्रमांकापर्यंत त्या मैदानात फायनल राहतील त्यांची सर्वांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे ही घोषणा आज मी इथं या मैदानात करत आहे आणि इथून पुढं ही झाली माहिती देऊन टेस्ट करणं ही माहिती देऊन करण्याचं कारण पण असंच आहे की ह्या मैदानात कळेल की जे खरंच डोपिंग टेस्ट किंवा गरज डोपिंगला घाबरतात ते ह्या मैदानात सहभागी होणार नाहीत प्रामुख्याने सगळ्यांच्या लक्षात ती बैल येतील पण इथून पुढे भविष्यात आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं डायरेक्ट रेड जशी पद्धतीनं पोलीस गुप्तचर यंत्रणा मारती तशा पद्धतीने अचानक एखाद्या मैदानात आम्ही संघटनेच्या वतीनं डोपिंग टेस्ट करू आणि इथून पुढच्या मैदानात जिथं डोपिंग टेस्टमध्ये जे बैल डोक मध्ये येतील त्या बैलांना प्रामुख्याने पहिल्यांदा म्हणून तीन महिने दुसऱ्यांदा सापडला तर सहा महिन्याची बंदी मग सहा महिने तो बैल कोणत्याच मैदानात पळताना आपल्याला दिसणार नाही आणि पहिल्यांदा सापडला तर तीन महिन्याची फक्त बंदी दुसऱ्यांदा सापडला तर सहा महिन्याची बंदी आणि मालकावर सदोष मनुष्यवादाचा पी सी ए ऍक्ट कलम तीनशे सतराच्या अनुसार जे प्राणी हिंसक कायदे केले त्याच्या अनुसार मार्कावर गुन्हा नोंद करणार हीच गोष्ट आज आपल्या सगळ्यांसमोर मांडायची होती म्हणून या मैदानास खास उपस्थित राहिलो बाकी पुनशा एकदा सर्व आयोजकांचं मनपूर्वक आभार आणि बारामती तालुक्यानं हा धाडसी निर्णय घेतलाय त्याबद्दल बारामती तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि त्याही आयोजकांचं अखिल भारतीय बैलगाडी संघटने